एवढी सारी भाजी घेतली, आता बसलो रिक्षात, नानाचा अजूनही भाजी घेतात. डायरेक्ट आता घरी जाऊ आपण. तर गाईज फुल ट्रॅफिक लागलेले आणि दिवाळामध्ये संध्याकाळच्या जायचा बोललो ना, हाच प्रॉब्लेम आहे. आता निघालोय, एकमेकाला जाम शिवा देत होते लोक, तरी पण एक टेम्पोवाल्याची आणि एक कारवाल्याची जाम भांडणं झाली. स्वतः रॉंग साईडून आलाय कारवाला आणि टेम्पोवाल्याची भांडणं करत गेलेला. आता माऊली तिथं मजा बघताय, एक चालली लव्ह स्टोरी. आईच्या पत्ती बघतो माझा ब्लॉग, तिची लव्ह स्टोरी सांगा, ती ब्लॉग बघता cut cut. Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे 31 डिसेंबर, सर्वांच्या घरात पार्टी असेल. आम्ही पार्टी वगैरे काय नाही करणार, आमचा चालू आहे जरा. तर आता जाऊन येतो मी जरा, पिऊनची येतं एक काम आहे तो करतो आणि मग येतो. चला निघालो आहे तिथे, हो काय चाललं आहे त्यांच्या इथं. आणि नंतर आपल्याला तो जेवण करून लगेच आपल्याला भाजी आणायला जायचं आहे, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. भाजी आणायला दिव्याला जायचं आहे, तोपर्यंत नानाचं पण येतील, नाना पण नाही, नाना पण गेले तिकडे. चला तिथे जाऊन येतो. आपलं काम झालं, आता जाऊ आपण घरी, जेवण करून घेतो पहिला आणि मग नानाचा येतीलच. मग तुम्हाला दाखवतो भाजी आणायला जाताना. जास्त काय भाजी नाही आणायची, थोडीच. पोचलोय मस्त भाजी घ्यायला आणि इथं नाना येतो गोला, बघू शकता गोला.
एक खाला, आता दुसरी घ्या.
आता दुसरा घ्यायला घेतलंय आणि समोर भाजी घेतात सर्व. दिवा भाजी सेंटर, आतमध्ये नानाचा भाजी घेतात. तर आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो किती भाजी घेतली ती, कारण की आम्ही भाजीला आलो ना, भाजीची चिठ्ठीच विसरलो घरी. आता ती व्हॉट्सअपवर मागवलंय आणि पटापट भाजी घेतो ना, मग तुम्हाला भेटतो खूप भाजी. बघा आता आम्ही गाजर घेतोय, गाजरची साईज बघा काय आहे ते. ए बडा नाही है क्या गाजर, छोटा ही है पूरा, वही गाजर है. गाजर ये सब छोटा है रे.
ये गाजर, अरे ये गाजर नहीं है दादा. तो एक
हा काकडी है, काकडी काकडी काकडी.
काकडी.
हे पोपटी बनवायची आज, पोपटी बनवायची आहे. मग शिंगा कशाला घेतला? उखराला. एवढी सारी भाजी घेतली, आता बसलो रिक्षात, नानाचा अजूनही भाजी घेतात. डायरेक्ट आता घरी जाऊ आपण आणि मग घरी जाऊन भेटतो तुम्हाला. तर काहीच मस्त भाजी घेऊन आलोय. आता भाजी काढतात नानाचा आणि नानाला औषध देतो जरा पियाला, त्याला खोकला झालाय. थांब आलो, तर काहीतरी वरती आणायचं आहे, फटाफट औषध घेऊन देतो नानाला, मग वस्तू काय राहिले ती वरती देतो. हे बघा हे औषध घेतलंय लालवाला मस्त. आणि इकडे भाजी काढले सगळी आणि मावले आले.
औषध आणलेलं आहे, हे औषध भाजी टाकत आहे.
हे तर तुझं औषध.
त्यामुळे यांना औषध दिलेलं आहे.
हा
आता हे औषध घेऊन आपण
हे वरती नाही का?
गाईज निघालो आत्ता जायला आपल्या, मस्त दूध आणि दही घेऊन येतो. आणि इकडे सुहानी आहे, बघू शकता, हे बघा सुहानी आणि आम्ही चाललोय दोघं जण. पटापट जाऊन येतो आणि घेऊन येतो. मस्त दूध वगैरे घेऊन आलोय, आता मम्मीला देतो आणि मस्तपैकी परत एकदा फ्रेश होतो. बघू आपल्याला हार सुद्धा आणायला जायचा आहे, बघू कुठे जायचा मग तुम्हाला सांगतो मी. चला तर काहीच निघालो मस्तपैकी आता हार आणायला जायला. मग अशी गेलो होतो टोपं वगैरे आणायला, गॅस वगैरे आणलाय आणि तेव्हा काही व्हिडिओज नाही काढले, पूर्ण अंगण वगैरे साफ केलं. आता चालू आहे पप्पाने मी आणायला. आणि माऊली सायकल चालवत होता, माऊलीचे मी सोडला सायकल आणि त्याच्या पोटाला लागले. चला पटापट जाऊ आपण दिव्याला हार घेतो आणि मग पुन्हा आल्यावर तुम्हाला भेटतो. तर काहीच पोचलोय दिव्यामध्ये आणि दिव्यामध्ये आज खूप क्राऊड आहे. हे बघा क्राऊडच क्राऊड आहे. अजून RTO वाले फिरतात गाड्या उचलायला आणि वाईन शॉपवर तर एवढी गर्दी आहे का मारामारी चालू आहे. जाताना जर मला शूट करायला भेटलं तर तुम्हाला नक्की दाखवेन शूट करून. अजून पण एक क्राऊड बघा. तर गाईज फुल ट्रॅफिक लागलेले आहे आणि दिवामध्ये संध्याकाळच्या जायचा बोललं ना हाच प्रॉब्लेम आहे. आता निघालोय, एकमेकाला जाम शिवा देत होते लोक, तरी पण एक टेम्पोवाल्याची आणि एक कारवाल्याची जाम भांडणं झाली. स्वतः रॉंग साईडून आलाय कारवाला आणि टेम्पोवाल्याची भांडणं करत गेलेला. आता काय निघालो, आता आलो खाडीवर, तुम्हाला दाखवतो पाईपलाईनचं काम चालू होतं. हे बघा इकडे पाईपलाईनचं काम चालू आहे, नवीन पाईपलाईन येते. ॲडजस्ट पोचलोय घरामध्ये, एवढा सामान इकडे आणून ठेवलाय, हार आणलाय, हे सामान पूर्ण सर्व काही आणलंय. आता परत खाली चालू आहे, अजून काय आणायचं बघू. आज पूर्ण दिवस नुसतं शॉपिंगमध्येच गेलाय, इथे जा तिथे जा, एकाच टायमाला काही एक काम नाही केला, एकदा हार आणायला, प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या टायमाला केल्या. चला आता खाली जातो, अजून काय बघू. आता शर्ट पीस सुद्धा आणायला जायचं आहे, ते सुद्धा घेतो, बघू भेटेल. सर्वांच्या इकडे 31 चालू आहे ना, आमचं झालं आता भाज्या मोराचं काम चालू आहे. आता भाज्या सुद्धा इथं आणून ठेवल्यात, खुल्यावरून ठेवल्यात. पहिले जातो पुन्हा फ्रेश होतो. आदर्श मागं सकाळपासून जेवला नाही, आता पप्पानी मारला ना तेव्हा तो वरती जेवायला गेले. आता चाललो परत वरती आणि ती पोरं अजून खेळतात, अख्ख्या दिवसभर त्यांच्यासोबत खेळत होतो बघ इकडे. चला पटापट वरती जाऊ, बघू जेवतो का नाही तो. दिवबत्तीच्या टायमाला जेवायचं बोलायला ना तर मग विचित्र वाटतं, दिवबत्तीच्या टायमाला कोणीच कोणाच्या घरात जेवू नका. आता तो बरोबर जेवायचं असेल ना दिवाबत्तीच्या टायमाला यायचा. चला तर काही मस्तपैकी जेवण झालंय, आता चालायला जातो. आणि माऊलीचं काय झालं मी तुम्हाला सांगतो. माऊलीला मी शिकवत होतो सायकल, 2-3 राऊंड मारले, पण मी त्याला सांगितलं आज शिकवत नाही, पण तरी पण तो बोलतोय शिकव शिकव, खूप आग्रह केला त्याने. आणि 2-3 तिसरे राऊंडला सोडून दिला मी, मागचा हात सोडून दिला, पकडलेला तो हात सोडले सोडले आणि त्याचा बॅलन्स गेला. त्याला बॅलन्स म्हणजे होत नाही, त्यांनी मस्त चालवली प्रॉपर. आणि जसा तो कंपाऊंडच्या बाजूला आला ना, त्यांनी हँडलचा हात सोडला ना, हँडल लागला पोटाला. आता बघू इथं खेळतायत आणि चप्पल तिकडे टाकून गेले.
मी आलेलो आहे. आता मी भवरा खेळते.
मी आहे ना भोवऱ्यांचा एड लावला आणि सगळेच भोवरे घेऊन आल्यात, भोवरे केला.
या बघू शकता गाईस, इथे माऊली माते आहे.
हे बघ माऊली सुद्धा. चला आपण आता रस्त्यावर जाऊ. आणि नेहमीप्रमाणे आपला बॉक्सर आपल्या सोबतच चाललेला आहे.
ब्लॉगला सबस्क्राईब करा.
आणि हे बोलतात लाईक शेअर सबस्क्राईब पण करा आणि ब्लॉग एंड पर्यंत बघा. बघू तुषारचा आहेत का नाही.
माऊली काठे ब्लॉग.
आणि माऊली काटेचं ब्लॉग चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तो बोलतोय सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, तो सुद्धा खूप व्हिडिओ टाकतो.
हा गाईस, मी केलेले आहे ते लाईक सबस्क्राईब.
आणि नानी संची चर्चा नेहमीप्रमाणे चालूच आहे, इथं बघू शकता सगळ्या जणी बसल्या.
हो गाईस, आम्ही ब्लॉग बघतो.
हे बघा. आणि नानी सही नवीन मस्त डॉगी आणले बघा, एकदम काला काला. तर गाईज आता आम्ही तिघच चालता बघा, हे दोघी जणी इकडे आहेत, मी एकटाच. माऊली तिथं मजा बघताय, एक चालली लव्ह स्टोरी. <laughs> आईच्या पत्ती बघतो माझा ब्लॉग, <laughs> तिची लव्ह स्टोरी सांगा, ती ब्लॉग बघता कट कट. तर गाईज तो भाग मी <laughs> तर कट करणार आहे मी, काय तो तुम्हाला सांगणार नाही काय आहे ते. आम्ही चालतो मस्त की तिघ जण पटापट चालून घेतो. म्हणजे नानी संच्या सोबत जाणार आहे, बघू आज जातात की नाही. म्हणजे आज 31 आहेत आणि पिऊन येणारी लोक जाम आहेत इथं रोडला. अरे तुम्ही लवकर जाता ना, आम्ही लेट जातो. हा आणि इकडे बघा माऊली नाचतोय. काही आता निघालोय आम्ही, नानीचा दोघे पुढे आहेत, साहिल आहे इकडे, माऊली इथे एक नानी, या दोन आईचा. आता चाललोय चालत चालत. आणि आज रोड जरा सांभाळून चालायला लागेल, कारण की आज आहे 31. <laughs> कारण हे बघ जे पिणारे लोक आहेत ना, ती समजा आली चुकून पिऊन तर वांदे व्हायचे आमचे, कारण की आता रस्ता खुला आहे पूर्ण, कोणचा भरोसा नाही करू शकत कोणत्या गोष्टीवर. तर आता चाललोय मस्त की जाऊ आपल्या 3 रस्त्यापर्यंत किंवा भोईर कंपाऊंडपर्यंत, एक राऊंड मारून मग घरी येऊ. आणि आज 2 ठिकाणी शर्ती होत्या, मला काही जायला भेटलं ना. तुषार गेला होता, आज 2 ठिकाणी होत्या, एक शेलूला होती कर्जतला आणि खिडकाळी आपला रामश्याम मैदान. तर तुषार गेला होता रामश्याम मैदानला आणि कार्तिक गेला होता शेलूला कर्जतला. आता मगाशी आल्यात दोघं जण. आता जस्ट मला भेटला, बोलतो चालू आहे आंघोळ करायला, जा बाबा आंघोळ कर, तोपर्यंत मी राऊंड मारून येतो. हा चला तर आता आलोय अंगणामध्ये, मस्त चालून झालं. आणि रोडला गाड्या खूप फास्ट मारत होत्या आज लोक, ती पिलेली होती, मला तर <laughs> भीती वाटत होती, सुपकन बाजूने जात होते. तर आता वरती जातो, बघू काय काय जर कांदे बिंदे काहीतरी सोलायचं काय असेल ते दाखवतो तुम्हाला जर असेल तर, नाहीतर मग आपला लॉक लावतो आणि मग ब्लॉग एंड करतो. चला तर काहीच निघालो टाल लावायला खाली आणि बॉक्सर सुद्धा वरती आलेला. आणि थोड्याच वेळात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे, सर्वांना तर माहिती आहे काय अध्याय आहे ते. चला याला पण खाली सोडतो आणि टाळा लावतो, कारण उद्या सकाळी लवकर सुद्धा उठायचं आहे. आणि मला तर वाटतं उद्या हा ब्लॉग तर टाकेल मी, पण उद्या परवा I think blog पडणार नाही आपला.
आज जाम थकलेलो असणार आहे उद्या. आज पण जाम थकलोय. आज पण जास्त काही ब्लॉग शूटच नाही केला. आज पूर्ण दिवस फक्त माझा शॉपिंगमध्येच गेलाय. Shopping shopping. हे चल खाली पटापट. आता काय थोडा वेळ भेटला म्हणून चालायला गेलो जेवण करून, तरी पण थकल्यासारखंच फील होत आहे आज. बघूया थोड्याच वेळात भेटतो तुम्हाला परत. चला तर आपलं लॉक वगैरे लावून झालेलं आहे मस्तपैकी. आणि शर्तीनं आज मला जायची खूप इच्छा होती, पण काही जायला भेटलं नाही, कारण की गडबड चालू आहे. आणि कार्तिक सकाळी लवकर लवकर शर्तीनं पळून गेला होता, मग त्याचं काम सुद्धा मलाच करावं लागलं आजच्या दिवसाला. चला, आणि सर्व एकट्यावरच पडलं. आज अख्ख्या दिवस पूर्ण फिरतच होतो, मार्केटच फिरत होतो सर्व. दिव्यालाच 3 राऊंड झाले आज. मी तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा गुढीपाडव्याला देणार आहे, कारण की agari koli व मराठी माणसांचा नवीन वर्ष हा गुढीपाडव्यालाच होतो. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.